हो, परत मांडा विषय.
त्याला मग तिथून पुढे कर म्हणलं.
म्हणजे
ते काही ठिकाणी माप कमी झाले, काही ठिकाणी जास्ती झाले.
हा.
पुढे झाले 11 मीटर, तिथं ते काही बरोबर नाही.
तिथं कुठं? तिथं कुठं?
नांगरेज तिथून.
आम्हाला स्पष्ट बोला, तिथं नाही आम्हाला कळालं ना.
हा, हे काय या कोपरो तिथं काही ते मापात नाही.
चालेल.
अजून पुढं नाही.
म्हणून त्याला म्हणलं ते पहिलं मागचं क्लिअर करून घे आणि मग घे.
हा.
आता ही बरीच लोकांची मापापेक्षा बाहेर होती तरी पाडली, आमची भीत पडली स्वतःची.
त्यांनी सहकार्य केलं.
आणि मग आता एवढ्यांचं केलं, मग त्याचं काय ठेवायचं?
बरं बरं, हा, बरोबर.
काय विषय?
काय
आता तुम्ही परत त्याच मुद्द्यावर आले सगळे. आम्ही ज्यावेळेस अतिक्रमण रोडला सगळं अतिक्रमण काढून रोड ऍक्विशन करा, रोड मोठा करा, त्यावेळेस आमच्या विरोधात सगळे.
आता हे काय यांच्या
आणि आता तुम्हाला अतिक्रमण काढायचं सुद्धा करायचं मग का? अख्खं आंदोलन बघितलं सगळ्या महाराष्ट्राने रोडसाठी. आम्ही 7 मीटर रोड म्हणत होतो, रोड आता मोठा झाला. त्यावेळेस जर ऍक्विशन साठी जर अतिक्रमण काढली असती तर आज ही वादविवाद घालायची वेळ नसती ना आली. तुम्ही दोन जणांचे गाळे तोडता, नांगरेचे तोडता, आता काय संबंध आहे मग तोडायचा? त्यावेळेस आम्ही म्हणत होतो रोड मोठा करा, त्यावेळेस आमच्या विरोधात सगळे. रोड नाही मोठा करायचा, रोड आहे तेवढा करायचा, 5 मीटर. मग आता तुम्हाला कशाचं आश्चर्य पडलं का रोड मोठा करायचा, याचं तोडायचं आणि त्याचं तोडायचं? तुम्ही या दोन गाळा मालकांचं तोडलं, काय संबंध तोडला? तुम्ही त्यांना नोटीस दिली का तोडताना? मग का नाही दिली? मग तुम्ही कोणाला विचारून गाळे तोडले त्यांचे? ग्रामसभेचा ठराव घेतला होता का या दोन जणांचे गाळे तोडायचे?
तोडू नका त्यांचे गाळे.
हा? मग तुम्ही त्या दोघांचे ज्यांचे गाळे तोडले त्यांना पर्याय जागा देशाल का करून राहायचे? तुम्ही आम्हाला शब्द दिला होता देणार आहे, आम्ही काय बोललो नाही. आता परत तोच मुद्दा निघाला, म्हणून आता परत आम्हाला पर्यायाने बोलावं लागले. तुम्ही आता त्यावेळेस शब्द दिला तसा शब्द द्या, ज्यांचे गाळे तोडले त्यांना जागा देऊ. आमच्या सगळ्यांसमोर दिली होती.
ते काळे टेलर आहे का, त्यांचा धंदाच बंद झाला आज.
तुम्ही त्या गरीबाच्या पोटावर लाथ मारली. आमदार म्हणले कोणाचं तोडायचं नाही.
म्हणलं आपण तो कमी झाला.
मला काय म्हणायचं राजू शेठ? आमदार काय म्हणले? राजू शेठ, हो 2 मिनिटं ऐका ना प्रीतम शेठ. आमदार ऐका ना 2 मिनिटं राजू शेठ. आमदार काय म्हणले? कोणाचं काय तोडायचं नाही. सगळ्यांची सहमती झाली, रोड 7 मीटर ठरला, पुढे 5 मीटर ठरला, सगळ्यांनी सहमती दिली. मग आता या दोन गरिबांची ज्यांची उपजीविका चालली आहे त्यांचे गाळे तोडायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? बरं तुम्ही तोडले, चला आमचा विरोध नाही, तुम्ही चांगल्या गावासाठी करताय. तुम्ही आम्ही 4 जण आलो, तुम्हाला विचारलं, जानकू शेठ होते, तुम्ही होते, तुम्ही काय म्हणले? आम्ही त्यांना पर्याय जागा उपलब्ध करू.
पर्याय नाही म्हणलं, कमी जास्ती त्यांना वाढून बिडून
ऐका ना. बरं तुम्ही काय म्हणले? आम्ही बांधून देऊ, बांधून देऊ.
त्यांचं पण नाही व्हायचं.
ऐका ना, तुम्ही बांधून देऊ असं पण म्हणले.
बंद होईल असं नाही होणार आपण.
आम्ही म्हणत नाही तुम्ही आम्हाला बांधून द्या, आम्हाला म्हणजे यांना. तुम्ही ती जागा जेवढी तोडली तेवढी जागा त्यांना बाजूला काढून देणार आहे का?
हा, ते कमी जास्त.
तुम्ही सगळ्या ग्रामसभेत सांगा ना या लोकांना, या दोन जणांचा उपजीविकेचा प्रॉब्लेम आहे का नाही? आज ते घरी बसले, उद्या त्यांनी जर उपजीविकेपायी आत्महत्या केली, याला जबाबदार कोण बरं राहील शेठ?
नाही, तिथं त्यांना सांगितलेलं आहे आपण कमी जास्ती करू.
तुम्ही त्यांना सगळ्या ग्रामसभेत शब्द द्या. आता तुम्ही त्या दोन जणांचे तोडले, त्यांना काय पर्याय व्यवस्था करणार?
नाही निलेश शेठ, हा मुद्दा संवेदनशील आहे, पर्याय पण सांगा तुम्ही.
ऐका ऐका, मी काय म्हणतोय, तोडलं ना तुम्ही, चांगलं केलं, चला तुम्हाला अडथळा येत होता, तुम्ही तोडले, पण त्या लोकांना पर्याय व्यवस्था काय करणार?
नाही नाही, पर्याय नाही सांगायचं. मग त्यांचा धंदा बंद झालाय ना, मग त्यांना पर्याय उपलब्ध हे करून द्या.
हा माझा पहिला मुद्दा. मगाशी भाऊसाहेब काय म्हणले, गरिबांना मुख्य प्रवाहात आणायचं रोजगारासाठी.
भाऊसाहेब, ते गाळे इलिगल पद्धतीने ग्रामपंचायती बांधलेले ते समोरचं
गरिबांपेक्षा बी मुख्य प्रवाह कोणाला गरज आहे माहिती का? अपंगांना. त्या अपंग जागा मागतात व्यवसायासाठी, त्यांच्यासाठी तुम्ही जागा उपलब्ध करून देणार आहे का?
इलिगली.
ग्रामपंचायतीच्या जागा आहे, त्या अपंगांना तुम्ही आता 2-2, 4-4 हजार रुपये देणार, त्यांना जागा उपलब्ध करून द्या, तो रोजगार उपलब्ध होईल ना त्यांना.
तुला गावाचा जो नकाशा आहे त्याच्यामध्ये तो रोड आहे.
यांची बी जबाबदारी.
भाऊसाहेबांचा मुद्दा
आणि त्या अपंगांना जर जागा पाहिजे असेल, कोणाचा अर्ज आला ना, एवढं गावामध्ये अतिक्रमण चाललंय भाऊसाहेब, गाळ्यांवर गाळे तुम्ही स्थापन झाले, गाळ्यांच्या आता घरपट्ट्या म्हणजे गाळ्यांचे पट्ट्या येतील नाही त्यावेळेस नोंदी होऊ, त्यांच्या नोंदी करण्याच्या अगोदर तुम्ही जे अपंग आहेत ना त्यांनी जर जागा मागितल्या ना तर त्यांना पहिला जागा उपलब्ध करून व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून द्या तुम्ही.
भाऊसाहेब त्यांचा मुद्दा घ्या, काय म्हणतो घ्या मुद्दा घ्या.
गाड्यावाल्यांचे करार घ्या ना
हा, गाळवाल्यांचे करार पण करून घ्या तुम्ही.
त्यांचा मुद्दा काय
करार करून घ्या गाड्यावाल्यांचे.
गाळे
भाऊसाहेब, गाड्यांच्या पट्ट्या येतात.
भाऊसाहेब, भाऊसाहेब, गाळ्यांचं
हो भाऊसाहेब,
हा भाऊसाहेब,
पुनर्गठन करा. तुमच्या त्या जागेला मोजमाप आहे का नाही?
कराराचा विषय घ्या भाऊसाहेब, कराराचा नवीन करार
त्या गाळ्यांना ग्रामपंचायतीच्या गाळ्यांना मोजमाप आहे का नाही?
नाही नाही, करार करून घ्या, करार चांगले आहेत, करार करून
गाळा किती माग वाढवले ते
घरपट्ट्या तुम्ही मोजमाप करून घेता.
भाडे किती जागेचे येते, गाळा किती जागा येते
हा राईट राईट आहे.
गाळे
बघा.
हे भाडे वाढवायलाच पाहिजे,
ऐका ऐका ऐका, हो
तुमच्याकडे नोंद आहे का त्याची?
भाडे वाढवायलाच पाहिजे.
राजू शेठ 2 मिनिटं बरं का, बरं का, हो ऐका ना 2 मिनिटं.
आता आपण आत्ताच आलोय ना, आता तो मीटिंग मध्ये विषय घेतलाय ना भाडे वाढवायचा म्हणून.
राजू शेठ, हो राजू शेठ, ऐका ऐका 2 मिनिटं तर ऐकशाल का नाही?
15-15 बायांचे गाववाले धरले गाळे त्यांच्या नावाने.
2 मिनिटं ऐका. काल आज तुम्ही तिथं आहे, काल आम्ही तिथं होतो.
हा.
आम्हाला वाटलं गावचा ताजमहल व्हावा, झाला नाही. आम्हाला वाटतंय तुमच्याकडून व्हावा.
अहो आता करून घेऊ ना आपण, तुम्ही काय काळजी करता?
ऐका ऐका ना 2 मिनिटं, मग मी काय म्हणतोय, होणार ना, ऐका.
अरे आता तुमची ऐका ना,
पण त्याच्यासाठी सुधारणा करीत पुढे जावं लागल, तुम्हाला सगळ्यांना विचारत घ्यावं लागल.
मग हे काय सुधारणाच चालले.
जर तुम्ही मनमानी पद्धतीने गाळे जर तोडशाल तर ती बी चूक आहे तुमची.
अहो त्या टायमाला आम्हालाही काही माहिती नव्हतं.
मग राजू शेठ,
ते मी ते याला शाह दिला, तो कोण होता आपला, काय त्याचं नाव, तो राजपूत,
अहो, पण आता
नाही नाही, मग मला सांगा ना, त्याला तुम्ही शिव्या दिल्या, त्याच्याकडून पैसे घ्या, त्याचं करार बांधून द्या ना तुम्ही.
त्याचं नाव आम्हाला माहितीच नाही.
मग
त्याच्या काय का काय त्याच्यामुळे तर म्हणलं पहिला इथे
तुम्ही भिताड तुमची भिताड पाडून घेता, मग इथं बाकीचे अतिक्रमण काढा, तुम्हाला काय वाटलं असं रे?
त्यांची भिताड पाडली नाही, ती भिताड पडली.
पडली,
हा,
तुमची पडली आणि पाडली याच्यामध्ये फरक आहे ऐका.
तुम्ही पाडली नाही. म्हणता का तुम्ही?
हो. अहो फिटून घेतलं आणि खाली जिथून पाया
पाडली नाही, ती पडली.
बरं ऐका, तुम्ही या दोन ऐका
भरला होता का त्याच्या खाली 2 फूट नेलं.
मग तुम्हाला तिथं अतिक्रमण वाटलं, मग इकडे काय नाही वाटत अतिक्रमण?
ना, सगळ्या
आम्ही ज्यावेळेस
काय
अतिक्रमण अख्ख्या गावात होतं.
काढायचं ना, कोण म्हणलं नाही काढायचं?
हो
चला असेच सगळे.
चला असेल मग आमच्या विरोधात का
सरपंच,
मग तुम्हाला काय तिथं
होतं अख्ख्या गाव? मग
हो
बसायचं
आंदोलन सगळं
सरपंच,
आम्हाला बोलता तुम्ही तर
आमदार बोलवले. हा
आमची नावं आहेत रस्ता रुंदीकरण व्हावा म्हणून.
तुम्ही तिथं बसलेत ना, तुम्ही काढायचे ते अतिक्रमण.
त्यावेळेस तुम्ही सगळे विरोध करत होते.
ऐका, आत्ताही ठराव घ्या.
आता तुम्ही कसं काय रुंदीकरणाला तयार झाले?
ऐका राजू शेठ, आत्ताही ठराव घ्या.
त्यावेळेस 50-50 जणांचे अर्ज आले.
ग्रामपंचायतीच्या अंतर्गत जेवढं अतिक्रमण काढायचं असेल ना तुम्ही काढायचं आहे ना, ठराव घ्या.
हा, सगळ्यांचे काढा, सगळ्यांचे
सूचक मी होतो, अनुमोदक कोण नाही घ्या, चला
हो घ्या.
काढा, सगळ्यांचे काढा.
काढून टाका अतिक्रमण. काढा मग.
निलेश शेठ.
हा, आणि तोपर्यंत ऐका ऐका, हो
ओके.
काढून टाका.
ऐका ना मग, पण याच्या
घ्या ठराव, चला अतिक्रमण काढून टाका.
ना तो रोडचं जे काम चाललंय ना ते बी थांबवा, अख्खं अतिक्रमण काढा आणि पूर्ण रोड करा. मग ते तुमच्या त्यांनी शक्य नाही, कारण तुम्ही आमच्या विरोधात होते सगळे, आमच्या विरोधात सगळे. रोड करायच्या वेळेस सगळे विरोधात, आता रोड नाही मोठा करायचा आणि आता लगेच रोड मोठा करायचा.
त्याला ग्रामस्थ तुम्ही पोलीस बंदोबस्त लावून काढा, आम्हाला काय सांगा ना.
अहो नाही नाही, आम्हाला मारण्यापर्यंत तयारी तुमच्या सगळ्यांच्या आंदोलनामध्ये मारायची आम्हाला. हा?
ते नाही तिथं वाढवले होते.
तुम्ही
वाढवायचं डबल भाडे लय भाडं आहे, 40 रुपये भाडं आहे फक्त गाड्यांना.
हो राजू शेठ, अतिक्रमण हटाव मोहीम तुम्ही काय सांगाल?
काढायचे अतिक्रमण 100% काढायचे, हळूहळू काढायचे प्रोसिजरनी.
सगळी काढायची?
अरे ऐकून घेणार राव.
भाऊसाहेब, नोंदणी करताना ना मोजमाप
माझा प्रश्न ग्रामसेवकांना आहे, तलाठी भाऊसाहेबांना नाही.
ऐका,
माझं उत्तर ग्रामसेवकांनी द्यायचं, तलाठी भाऊसाहेबांनी नाही.
अरे
ऐका, माझा प्रश्न कोणाला आहे? ग्रामसेवकांना, तलाठी भाऊसाहेबांना नाही.
पण पहिले ना त्या घरांच्या मापच नाही लिहिलेले, काय काय करणार?
मी उत्तराची अपेक्षा ग्रामसेवकाकडून करणार, तलाठी
तुम्ही नाही
ते ऐका, ते व्यक्ती नवीन येतं.
भाऊसाहेबांकडे नाही. आणि राहिला विषय मोजणीचा, तुम्ही मोजणी केल्याशिवाय कोणाचंही अतिक्रमण सिद्ध करू शकत नाही. माझंही पण किंवा काळे टेलर असेल किंवा रोडचं कोणाचंही पण, पण पहिली प्रायोरिटी कोणाची आहे? तुम्ही पहिली मोजणी भागवायची, गावठाणाची मोजणी करायची आणि मग अतिक्रमण सिद्ध करायची, त्याच्याशिवाय तुम्हाला अतिक्रमण काढता येणार नाही.
अहो ऐका, ज्यावेळेस.